सालाबादप्रमाणे यंदाही नंदकुमार जवंजाळ परिवारातर्फे श्रीकृष्ण जन्माष्टमीचा कार्यक्रम मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये साजरा करण्यात आला.
सालाबादप्रमाणे यंदाही श्री नंदकुमार रामकृष्ण जवंजाळ परिवारातर्फे श्रीकृष्ण जन्माष्टमीचा कार्यक्रम करण्यात आला. जवंजाळ परिवारामार्फत 41 वर्षांपासून हा कार्यक्रम साजरा होतो. जवंजाळ परिवाराचे विठ्ठल रुक्मिणी मंदिर हे हांडे प्लॉट इथं आहे. या मंदिरात नित्यनेमानं काकडा आरती, भजन व हरिपाठ होत असतात. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्तानं भजन, हरिपाठ, काकडा आरती आदी कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पाडण्यात आले. यावेळी नंदकुमार जवंजाळ, सुरेश जवंजाळ, राजेश जवंजाळ, महेश जवंजाळ, विष्णू जवंजाळ, ज्ञानेश्वर जवंजाळ, सचिन बारटक्के, नागेश राशनकर, योगेश क्षीरसागर, बालाजी यादव, ओंकार काकडे, संभाजी कोडगे, गणेश घोणे, विकास पवार, वैभव जवंजाळ, दर्शन जवंजाळ तसंच इतर मित्रमंडळींचं या उत्सवाला सहकार्य लाभलं.